कोल्हापूरकर यंदा छत्रपती शाहू महाराज यांना लोकसभेत पाठवणार काय? प्रचाराची धुरा जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील, माजी खासदार संभाजीराजे, माजी आमदार मालोजीराजे सांभाळणार. कोल्हापूर जिल्ह्यात यंदा छत्रपती शाहू महाराज यांना लोकसभेचे तिकीट देऊन काँग्रेस महाविकास आघाडी बाजी मारण्याची जोरदार तयारी करत आहे. विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्यावर मतदारसंघात नाराजीचे वातावरण आहे. महायुती त्यांना उमेदवारी देणार की राजे समरजित घाटगे यांना उमेदवारी देणार याकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. काँग्रेस आमदार सतेज पाटील हे प्रचाराची धुरा आपल्याकडे ठेवणार यात शंका नाही. जिल्ह्यात काँग्रेसचे आमदार PN Patil, आमदार ऋतुराज पाटील, आमदार श्रीमती जयश्री जाधव, विधान परिषद आमदार सतेज पाटील, शिक्षक आमदार आसगावकर आहेत. जिल्ह्यात 5 आमदार असल्याने महाविकास आघाडीची बाजू भक्कम असल्याचे चित्र आहे. तर महायुतीकडे शिंदे गट आमदार प्रकाश आबिटकर व भाजप राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या अजित पवार गट पालकमंत्री हसन मुश्रीफ व आमदार राजेश पाटील हे विद्यमान आमदार आहेत. खरी लढत मात्र धनंजय महाडिक गट विरुद्ध सतेज पाटील गट अशीच असणार आहे. यंदा गुलाल कोण उधळणार? मागील वेळी छत्रपती संभाजीराजे विरुद्ध अपक्ष सदाशिवराव मंडलिक अशी झाली होती. यावेळी कोल्हापूरच्या जनतेने राजेंचा पराभव करत इतिहास रचला व सदाशिवराव मंडलिक यांना निवडून खासदार केले होते. पुन्हा कोल्हापूरमध्ये अशीच परिस्थिती आहे. विद्यमान खासदार संजय मंडलिक हे सदाशिवराव मंडलिक यांचे पुत्र आहेत. त्यांना पुन्हा महायुती उमेदवारी देती का? असे झाल्यास ही लढत राज्यात लक्षवेधी ठरणार आहे. यंदा मात्र कोल्हापूरची जनता छत्रपती शाहू महाराज यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन लोकसभेत पाठवणार काय याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. सह्याद्री लाईव्हसाठी मुख्य संपादक नितीन बोटे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.